विधानसभा निवडणुकीसाठी बुधवारी मतदान प्रक्रिया झाली. आता शनिवारी निवडणुकीचा निकाल लागणार आहे. पण तोपर्यंत गल्ली बोळात आणि पानटपरी हॉटेल कट्ट्यांवर पारांवर निकालाबाबत चर्चा आहे. कोण उमेदवार निवडून येणार, किती मतांनी येणार, लढत किती चुरशीनं होणार, कोण कुणाला पाडणार याबद्दल तावातावानं मतं मांडली जात आहेत. तर अनेक ठिकाणी आपलाच उमेदवार निवडून येणार असा दावा करत लाखोंच्या पैजा लागल्या आहेत. विधानसभेच्या निवडणुकीचं मतदान बुधवारी झालं. यंदाही संपूर्ण राज्यात Kolhapur जिल्ह्याची मतदानाची टक्केवारी उच्चांकी राहिली. Kolhapur जिल्ह्यातील 10 विधानसभा मतदारसंघात अत्यंत अटीतटीनं आणि चुरशीनं मतदान झाल्यानंतर आता सर्वांच्या नजरा शनिवारी होणाऱ्या निकालाकडे लागून राहिल्या आहेत. Kolhapur दक्षिण, उत्तर, कागल, करवीर, राधानगरी, हातकणंगले, चंदगड, शिरोळ, इचलकरंजी, शाहूवाडी आणि panhala या प्रत्येक मतदारसंघात कोण निवडून येणार, कुणाला पराभवाचा धक्का बसणार, कोण किती मतांची आघाडी घेणार, महायुतीला आणि महाविकास आघाडीला जिल्ह्यात किती जागा मिळणार याबाबतच्या खुमासदार चर्चा चौकाचौकात आणि गल्लीबोळात रंगू लागल्या आहेत. शिवाय राज्यात कुणाचं सरकार येणार, कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार याबद्दलही प्रचंड उत्सुकता आहे. एकीकडं एक्झिट पोलमधून महायुती आणि महाविकास आघाडी अशा दोघांनाही सत्ता मिळण्याचे अंदाज व्यक्त झालेत. त्यामुळे एक्झिट पोलच्या विश्वासार्हतेबद्दलही प्रश्न निर्माण झालेत. अशा परिस्थितीत Kolhapur जिल्ह्यातील 10 मतदारसंघात कोण जिंकणार, कोण पडणार, कोण कुणाची मतं खाणार याबद्दल पराकोटीची उत्सुकता आहे. त्यातून काही ठिकाणी निकालाबद्दल अनेक पैजाही लागल्या आहेत. कुणी 50,000, कुणी 1 लाख, तर कुणी चक्क 25 लाख रुपये, कुणी 10 गुंठे जमीन, कुणी 10 लाखाचा प्लॉट अशा पैजा लावल्या आहेत. काहींनी तर फॉर्च्युनर गाडीची पैज लावली असून निवडणुकीत कोटीच्या कोटी उड्डाणं होत आहेत. त्याचप्रमाणे त्यांचे कार्यकर्ते सुद्धा आता लाखात खेळू लागलेत. लोकशाहीचा हा उत्सव कुठं गेलाय याचा विचार करण्याची वेळ आली आहे.